कल्याण येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कल्याण डोंबिवली जिल्हातर्फे बुधवार अठ्ठावीस तारखेला निषेध आंदोलन करण्यात आलं. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर नौदल दिनानिमित्त महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठ्या थाटात केलं आणि अनावरण होऊन एक वर्षही लोटलं नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. त्या घटनेच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आल्याचं जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडार पाटील यांनी सांगितलं. कल्याण येथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून पुष्पहार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात झाली. महायुतीचे काळे कारनामे असलेले फुगे दाखवून निषेध व्यक्त केला. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडार पाटील म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची सर्वस्वी जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा, तसंच निकृष्ट काम केलेल्या कंत्राटदाराला काळ्या यादीत समाविष्ट करावं. भविष्यात कधीही महापुरुषांचा असला अवमान सहन केला जाणार नाही. महायुती सरकारनं पंतप्रधान यांच्या हस्ते आठ महिन्यांपूर्वी उद्घाटन करून मालवण राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. महाराजांचा पुतळा केवळ आठ महिन्यात कोसळला असून पुतळ्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं दिसून येत आहे. सदर घटनेमुळे महाराजांचा अवमान झालेला आहे. त्यामुळे राज्यातील शिवप्रेमींमध्ये प्रचंड असंतोष दिसून येत असून सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडारशेठ पाटील, महिला जिल्हाध्यक्ष सारिका गायकवाड, कल्याण पश्चिम विधानसभा अध्यक्ष स्वप्नील रोकडे, कार्याध्यक्ष प्रशांत माळी, जिल्हा उपाध्यक्ष राजेश शिंदे, युवक विधानसभा अध्यक्ष ओम सावंत, प्राध्यापक प्रवीण देशमुख, भाऊसाहेब पानसरे, कल्याण पूर्व महिला अध्यक्ष मीनाक्षी आहेर, अशोक राजपूत, निखिल कदम, हर्षल घोलप, संजय राजपूत, स्वप्नील शेळके, अनिल जगताप, अनिकेत बागुल, अभिषेक कर्णिक, भानुदास घुगे, विजय कारके आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुर्घटने पार्श्वभूमीवर कल्याण तालुका राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षातर्फे आम्ही निषेध व्यक्त करून दुग्ध अभिषेक केलेला आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी बारा तीस वाजता मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या डिसेंबर वीस तेवीसमध्ये देशाच्या चमकोगिरी पंतप्रधान यांच्या हस्ते झालेला पूर्णाकृती पुतळ्याच्या नऊ महिन्यात निकृष्ट कामामुळे आणि भ्रष्टाचारामुळे कोसळला. शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचे स्थान देवतेप्रमाणे सर्वांच्या मनामध्ये आहे, ज्यामुळे याचा निषेध नोंदवावा तेवढा कमी होईल. ह्या कल्याणच्या जगदीश आपटे हा कोणाचा मित्र आहे, मुख्यमंत्री त्यांचा मुलगा खासदार त्यांचा हा मित्र असून त्यालाच हा काम कसं काय दिला? या याच्यामुळे तो भ्रष्टाचार झालेला. तो जगदीश जो जगदीश आपटे जो आहे कमी अनुभव असल्यामुळे आणि तो चौदा या चोवीस वर्षाचा असल्यामुळे त्याला एवढा अनुभव नसल्यामुळे त्यालाच हा काम कसा काय दिला? याच्यामुळे खूप भ्रष्टाचार झालेला आहे. याच्यासाठी वाचा फोडण्यासाठी आम्ही इथं निषेध करीत आहोत. त्या त्याचा या सरकारने चौकशी करून या आम्ही भाजप सरकारचा आणि या महाराष्ट्र सरकारचा निषेध करण्यासाठी इथे आज आम्ही सर्व जमलेलो आहोत आणि यांचा आम्ही निषेध करीत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की.